काव्यपंढरीच्या सर्व वारकऱ्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. याच नावानं म्हणजे नंदकुमार भणंग या नावानं असलेल्या या चॅनलवर आज परत एकदा मी माझी स्वरचित स्वतःची रचना असलेली एक कविता, जिचं शीर्षक आहे शब्दांची किमया, तर ही कविता मी आपणासमोर सादर करू इच्छितो. शब्दाबद्दल काय बोलावं? शब्दावर अनेक गाणी तयार झालेली आहेत, अनेक कवने, अनेक काव्य तयार झालेली आहेत. अगदी जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांनी पण शब्दावर एक काव्य केलेलं होतं, जे आपण अनेक वारकऱ्यांना माहीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शास्त्रे यत्न करू. तर शब्द हे धन आहे, शब्द हे रत्न आहेत, शब्दांची शस्त्र होतात, शब्दांची शास्त्रे होतात, सर्व काही. एक संस्कृतमध्ये वचन पण आहे शब्दांबद्दल की प्रिय वाक्य प्रदानेन सर्वे तुष्यन्ति दन्तवः तस्मात् तदेव वक्तव्यं वचने किम दरिद्रता. जर गोड वाक्य असेल, चांगलं असेल वाक्य, प्रिय असेल, तर ते सर्वांनाच अगदी आवडतं, प्रत्येक प्राणीमात्राला ते आवडेल. चांगले वाक्य, चांगलं बोलणं. तर असं असताना मग त्याचा वापर करण्यात, चांगले शब्द वापरण्यात दरिद्रता का दाखवावी? तर यावर काही गाणी आहेत. शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. तर त्यावरच एक कविता मी परत केलेली आहे, जी आपल्याला शब्दांविषयी सांगेल की शब्द कसे वापरावेत आणि शब्द कुठले वापरू नयेत यातील हा भेद आहे. तर ऐका. शब्दांची ताकद, शब्दांची ताकद आहे मोठी फार, काळजात घर शब्द करी. बोलण्या लिहिण्या शब्द असे सोपा, बोलण्या लिहिण्या शब्द असे सोपा, वापरावा कसा सुज्ञ जाणे.
शब्द हेची शस्त्र, शब्द हेची शस्त्र वापरा जपून, बसती टपून निंदकते. शब्दांची ताकद एवढी मोठी आहे की हे शब्द आपल्या काळजात घर करून बसतात. तसं बोलण्या आणि लिहिण्याकरता शब्द हे सोपे असतात, परंतु अनेक सुज्ञांना ते कळत नाही की ते वापरावे कसे. शब्द हे धारदार असतात, शस्त्राप्रमाणे त्याची जखम खूप मोठी होते. त्यामुळं हे शस्त्र तुम्ही अगदी जपूनच वापरावं, कारण तुमच्या मुखातून एखादा जरी शब्द वावगा आला तर जे तुमचे निंदक आहेत ते टपून बसलेले आहेत. त्यामुळं जपून असा शब्द वापरावा. शब्दांचे ते घाव जाती खोलवरी, शब्दांचे ते घाव जाती खोलवरी, लागती जिव्हारी रात्रंदिन. नको शब्दछल, नको शब्दछल शब्दरूपी काटा, फुकाचा बोभाटा होय जनी. शब्दांचे जे घाव आहेत ते अगदी जिव्हारी लागतायत, खोलवर जात आहेत आणि ते तुम्हाला रात्रंदिवस तळमळत ठेवतात, रात्रंदिवस ते झोपू देत नाहीत. त्यामुळं असा शब्दछल वगैरे करू नका, कुठला शब्दरूपी काटा कुणाला टोचू नका आणि उगीचच असा फुकटचा असा बोभाटा जनीवनी होऊ नये. त्यामुळे शब्द हे चांगलेच वापरावे. शब्दावर जीव देणारी माणसे, शब्दावर जीव देणारी माणसे कमवावी कसे जाना मर्म. ज्याचे मुखी वसे सदा शब्द गोडे, ज्याच्या मुखी वसे सदा शब्द गोडे, नया नसे तया कोडे जगण्याचे. आपणास माहीत आहे की शिवाजी महाराजांनी अशी माणसं कमवली होती की ज्या एका शब्दाखातर लाखो माणसं त्यांचे समर्थक बनले आणि लाखो माणसं त्यांच्या शब्दावर जीव ओवाळून टाकायला बसलेले होते. आपल्याला माहीतच आहे की नरवीर तानाजी मालुसरे, त्यानंतर बाजीप्रभू देशपांडे आणि अनेक मुरारबाजी यासारखे अनेक लोक शिवाजी महाराजांच्या शब्दावर आपला प्राण द्यायला तयार होती. त्यामुळे ज्याच्या मुखात गोड शब्द आहेत, जो नेहमीच गोड शब्द वापरतो, त्याला नीट जगण्याचं कोडं कधीच पडलेलं नाही. पुढं, सर्वांनाच प्रिय मधाळ ते शब्द, सर्वांनाच प्रिय मधाळ ते शब्द, होती सारे लुब्ध प्राणीमात्र. नका धरू कधी शब्दांशी अबोला, नका धरू कधी शब्दांशी अबोला, सर्वाप्रती बोला गोड गोड, सर्वाप्रती बोला गोड गोड. अहो, हे मधाळ शब्द सर्वांनाच प्रिय असतात, अगदी सगळ्या प्राणीमात्रांना. आपण साधा कावको ये चिवचिव ये म्हटलं तरी कावळे चिमणे आपल्या जवळ येतात, लहान मुलाच्या बाळाच्या जवळ येतात. त्यामुळं गोड शब्दावर अगदी प्राणीमात्र लुब्ध होतात. तसंच तुम्ही शब्दांशी कधी अबोला धरू नका. सर्वांना तुम्ही नेहमी गोड गोड बोला. सध्या मकर चालू आहे, तो पुढच्या 2-3 दिवस मकर चालूच राहणार आहे. आणि या मकर राशीतून सूर्याचं भ्रमण जेव्हा असतं त्या संक्रांतीच्या काळामध्ये आपण तिळगुळ घेऊन प्रत्येकाला सांगतो की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि यामागचा उद्देश तोच आहे की आपल्या मुखात सदोदित सदोदित गोड शब्द राहावे. धन्यवाद. ही शब्दांची किमया जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड करावं, शेअर करावं आणि लाईक्स द्याव्यात. धन्यवाद.